हे बघा, मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं की जे नारळाचं झाड असतं माडाचं, त्याची कोणतीच वस्तू ना वाया जात नाही. हे बघा, आता आम्ही ते झावलं काढलेली ना, त्याच्या सगळ्या पाती काढून ठेवल्या होत्या. पाती चांगल्या सुकल्या आहेत. आता बघा हे दोर काढतात आहे सगळं. हे बघा, आणि मस्त त्याची आता झाडू बनवणार. हे बघा कसं ब्लेडनी काढतात आहेत, है ना. बघा बारीक बारीक पण दोर त्याची काढतात आहे. हे बघा एवढं काढलं नाही. इथं एक झाडूची झालीच झाली आहे ना, व्हायची एक झाडू होईल ना,
जास्त आहे.
झाडू एक झाडूपेक्षा जास्त होईल. हे बघा, आता हीच झाडू आहे ना दुकानामध्ये 60 रुपये 70 रुपयाला एक झाडू मिळते. हे बघा, हे थोडे घेऊन बसलेत, काढतात आहे. आज थोडे उद्या थोडे असं काढायचं. हे बघा, आता हे पण वाया नाही जाणार. हे आपण संध्याकाळी धुरीमध्ये टाकू शकतो, चुलीत टाकू शकतो पाणी तापवत्या वेळी. बघा आहे ना, सगळ्या वस्तूचा त्याचा वापर होतोय. बघा कसं काढतात आहेत बघा. माणूस करणारा पाहिजे. आणि हे काय असं काय असेल ना तर कोणतीच वस्तू अशी वाया घालवत नाही, त्याचा पूर्ण उपयोग करून घेतात. गावाला काय लोक कोकणामध्ये एक झाऊल पडली ना, त्याची पण हीर काढायसाठी झाऊल काढून ठेवून देतात बाजूला असे, आणि मग त्याचे पाती काढून असे सुकून त्याची हीर काढतात आणि झाडू बनवतात. हे बघा, आहे ना. आणखीन तुम्हाला दाखवते मी. ही बघा नारळ, हिला खालपासून असं सर्व साफ केला नी, आणि वरती पण सगळ्या धावला होत्या ना, त्या सगळ्या तोडून टाकला नी. मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. ही बघा, हिलासुद्धा तसंच केला नी, एकदम सरळ वरच्या फक्त 2-3 धावलाच ठेवल्यात, बाकी सगळं त्यांनी कापून टाकला नी. का माहिती आहे, बाजूच्या झाडांना जरा वाढायला जागा मिळेल ना. नारलीच्या झावला ना दुसऱ्या झाडांवर जातात. ही बघा, ही एक दुसरी पण आहे, हिला पण तसं साफ करून हे बघा, तरी हिची वरची एक झाऊल सुकलीच आहे. हे बघा, ही मोठी नारळ आहे, हिला पोय आले बघा, बारीक बारीक नारळ पण आले. हिला पण आता एकदा साफ करावी लागेल. ज्या सुकलेल्या आहेत ना त्या सगळ्या काढून टाकणार. आणि नारळ पूर्ण ते दिसतंय ना गवतासारखं जाली जाली, ते सर्व काढून टाकणार. म्हणजे चांगलं नारलीला त्या वाढायला पण चांगलं, पोळी पण चांगली व्यवस्थित होईल. हे बघा, हे काय आहे, हे नारळाच्या झावलाच आहेत. आता ह्याच्या आहेत ना, हे बघा सगळ्या आम्ही ह्या अशा पाती काढून घेतला नी सर्व्या, आणि हे आता झावला अशा आहेत ना उभ्या करून ठेवल्यात. हे बघा सुकायला. आता ह्या सुकल्याच्या नंतर आहे ना आम्ही कुठे पण असं वयला पण बांधू शकतो आडव्या, किंवा जालाला पण घेऊ शकतो. याचे 2-4 तुकडे करायचे आणि जालाला पण घेऊ शकतो. ही बघा, इथे आमची इथे वय आहे, इथे आम्ही अशा काट्या बांधतो. हे बघा, दिसल्या चिऱ्याच्या वर. हे बघा, ही चिऱ्याची बाउंड्री आहे. वर असं आम्ही बांधतो काय ना बायनो, म्हणजे का बकऱ्या गुरं वरून चढून येऊ नये म्हणूनसाठी. हे बघा, आहे ना, हा आमचा वाडा आहे आणि इथे आम्ही असं चिऱ्याच्या वरती अशा आडव्या काट्या बांधल्यात. तसं काट्या पण बांधायला ते उपयोगाला पडतात झावलीचे. म्हणजे का जरी गुरं वरून आलीच नाही पण बकऱ्या येतात ना उड्या मारून, मग ते नाही येणार. इथे अर्ध्या उभ्या करून ठेवल्यात त्यांनी, मला वाटतं कुठेतरी त्यांना बांधायचं आहे वाटतं ते. ते इथे बघा तुकडे करून ठेवलेत छोटे छोटे. हे चुलीत सुकले की चुलीत पण चांगले पेटतात मस्त. म्हणजे कोणतीच वस्तू आहे ना झाडाची, नारळाच्या झाडाची वाया जात नाही. अरे वा, इथे पण बघा केल पसवली. आत्ताच बघ मी आली इथे म्हणूनसाठी माझं लक्ष गेलं. हे बघा, हिचं ना केलीच्या कोक्याचं पान आहे ना आमच्या बाउंड्रीच्या बाहेर पडतं वाटते. हे बघा, ही आमची बाउंड्री आहे ना, मग याच्या बाहेर पडतं वाटते, म्हणून ते मला दिसलं नाही. हे बघा, इथे पण केल पसवली. ही गावठी केली आहे, विलायची केली नाही. सूर्य आलाय डोक्यावर बघा, आहे ना. ही पण इथे आहे ना सुपारीची झाऊल खूप वाढलेली आहे. ही बघा वर उन्हामुळे दिसत नाही आहे. ही बघा नारळ, हिला पण सर्व ना झावला काढून टाकला नाही कापून. हे बघा, दोन चारच ठेवला नाही. मस्त एकदम वाटतंय निसर्ग. माझा परसोबा पण किती स्वच्छ साफ आहे बघा. हे छोट्या छोट्या सुपाऱ्या लावल्या तिथे. माझ्या या परसोबामध्ये ना घराच्या पाठच्या बाजूला सुपाऱ्या, नारळ, सीताफळ, पेरू, चिक्कू, रामफल, केळी हेच लावतं. आणि पुढचा अंगण जो आहे त्या परसवामध्ये मी भाजीपाला रुजवते. हे केवढं मोठं खैराचं झाड आहे बघा. खैर म्हणजे काताचं झाड. कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? मी तुम्हाला रोज नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ बनवून टाकते. तुम्हाला आवडतात ना? माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.